नमस्कार, मी Ganesh Sapkal आणि आज तुम्हाला मागील पाठामध्ये आपण बघितलं होतं नाम काय आहे, तर आज आपण अभ्यासणार आहोत सर्वनाम. सर्व नाम याचा अर्थ काय आहे? नामाऐवजी वापरल्या जाणाऱ्या शब्दांना काय आहे? सर्वनाम म्हणतात. नामाऐवजी, हे जे नाव आहे याच्यात काय दिलेलं आहे? नामाऐवजी वापरल्या जाणाऱ्या शब्दांना सर्वनाम म्हणतात. बघा, याच्यात इथे वाक्य दिलेले आहेत. बघा, मंजू हुशार मुलगी आहे, मंजू दररोज शाळेत जाते, मंजूला गायन करायला आवडते, मंजू हुशार मुलगी आहे, ती दररोज शाळेत जाते, तिला गायन करायला आवडते. मग याच्यामध्ये काय आहे? पहिल्या वाक्यामध्ये काय होतं, सर्वकडं मंजू मंजू टाकलं होतं. मंजू हुशार आहे, मंजू दररोज शाळेत जाते, मंजू गायन करायला आवडते. परंतु प्रत्येक वेळेला मंजू मंजू न करता आपण काय केलेलं आहे बघा, पहिल्या याच्यात मंजू हुशार मुलगी आहे, बरोबर. नंतर काय केलेलं आहे आपण, ती दररोज शाळेत जाते. आपण काय केलेलं आहे, मंजूऐवजी काय केलेलं आहे, ती दररोज शाळेत जाते असं दिलेलं आहे. परत मंजूला गायन करायला आवडते, पण आपण काय खाली दिलेलं आहे, तिला गायन करायला आवडते. म्हणजे बघा, वाक्यामध्ये मंजूऐवजी ती हा शब्द लावलेला आहे, तिला, ती, अशा पद्धतीने. म्हणजे बघा, पहिल्या तीन वाक्यामध्ये मंजू हा शब्द वारंवार येतो आणि मंजू शब्दाऐवजी काय केलेलं आहे आपण, ती, तिला हे शब्द वापरलेले आहे. मंजूऐवजी ती आणि तिला हे शब्द वापरले म्हणून ती आणि तिला, म्हणजे ती आणि तिला हे काय आहे, सर्वनाम आहे. हे सगळे काय आहे, सर्वनामे आहेत. <clears throat> म्हणून लक्षात ठेवायचं, कोणत्याही व्यक्तीला <clears throat> जर आपण तू, तो, ती, ते, त्या, तुम्ही, मी, आम्ही, हा, ही, हे, ह्या, जो, जी, जे, ज्या, कोण, काय, आपण आणि त्यांना आणि स्वतः हे शब्द जेव्हा दिसतील त्यांना काय म्हणतात, सर्वनाम म्हणतात. नामाऐवजी काय केलेलं आहे, हे शब्द वापरलेले आहे. उदाहरणार्थ, माझं नाव Ganesh Sapkal, मी काय बोलणार, स्वतः. स्वतःविषयी आपण माहिती सांगणार आहे की नाही, तर मी येऊ शकतं. प्रत्येक वेळेला मी Ganesh Sapkal, Ganesh Sapkal असं, गणेश सकपाळनी शाळेत गेला, गणेश सकपाळ रेल्वेतून चालत आहे, गणेश सकपाळ शाळेत गेला, तो रेल्वेत चालत आहे, रेल्वे पकडली, रेल्वे गेली, बस स्टँड आलं, बस स्टँडवर बसला. अशा पद्धतीने आपण सर्वनाम मराठीमध्ये वापरतो. बघा, सरावासाठी उदाहरणं दिलेत. बघा, आम्ही व्यायाम करतो, याच्यामध्ये आम्ही काय आहे, सर्वनाम. कुत्रा हा पाळीव प्राणी आहे, कुत्रा काय आहे, नाम आहे. आणि हा काय आहे, सर्वनाम आहे. हा काय आहे, हा म्हणजेच कुत्रा. ती प्रामाणिक आहे म्हणजे काय आहे, ती काय आहे, सर्वनाम आहे. आम्ही बागेत जातो, आम्ही हा एक काय आहे? सर्वनाम आहे. पुढं बघा, मी अभ्यास करतो. मी, कळलं? मी तुम्हाला बोललो होतो ना, मी. आज कोण खेळणार? कोण. आपण खेळू का? आपण. तो हुशार आहे. तो ही काय आहे? सर्वनाम आहे. आता प्रश्न बघा, पुढील वाक्यातील सर्वनाम ओळखा. ती दररोज वेळेवर अभ्यास करते. ती दररोज वेळेवर अभ्यास करते. डायरेक्ट काय आहे? ती याचं उत्तर येतं. ती कितीवर आहे? 4 वर आहे. म्हणजे 4 वर काय आहे? काळ्या पेनाने काय आहे? गोल करायचं आहे. खालील पर्यायातील सर्वनाम असलेले शब्द ओळखा. माधव हे नाम आहे, उंच नाही. तो आला, बघा तो आला म्हणजे हे काय आहे? सर्वनाम आहे. कितीवर आहे? 3 वर आहे. मग 3ला काय केलेलं आहे आपण? गोल केलेला आहे. पुढं बघा, आम्ही उद्या सहलीला जाणार आहोत. आम्ही हे काय आहे? सर्वनाम. आई तू उद्या कोणत्या गावाला जाणार? आई तू, तू म्हणजे काय आहे? सर्वनाम आहे. बघा तू कितीवर आहे? 4 वर. म्हणजे 4च्या इथं काय आहे? पेनाने आणि लाल पेना, सॉरी काळ्या पेनाने किंवा निळ्या पेनाने काय आहे? गोल करायचं आहे. मी शाळेतील गृहपाठ करतो. काय आहे? मी. मी. त्याने खूप अभ्यास केला. त्याने. ओके. बाबा ही फांदी खूप खाली आहे. याच्यामध्ये काय आहे? ही काय आहे? खूप खाली आहे. त्याला वाघाची डरकाळी ऐकू आली. त्याला. ती आठवीत शिकत होती. ती. आता त्याच्यामध्ये उलटे सुलटे प्रश्न तुम्हाला विचारतील. खालील पर्यायातून सर्वनाम नसलेला काय आहे? असलेला नाही, नसलेला. तो आहे, ते आहे, मो आहे. मो काय आहे? मो काय शब्दच नाही, म्हणजे मो काय आहे? वेगळा शब्द आहे. म्हणून आपण, आम्ही, तुम्ही. आपण, आम्ही आणि तुम्ही. याच्यामध्ये सांगा वेगळा शब्द कोणता आहे? आपण, आम्ही, तुम्ही आणि काय दिलेला आहे? अमोल दिलेला आहे. म्हणजे अमोल काय आहे? हा वेगळा शब्द आहे. त्यानंतर खाली प्रत्येक वाक्यातील रिकाम्या जागी योग्य सर्वनाम निवडा. सर्वनाम निवडायचं आहे. सर्व म्हणजे काय आहे? जे आपण बघितलेलं आहे. दररोज वेळेवर शाळेत जातो. आम्ही दररोज शाळेवर वेळेवर जातो. ती दररोज वेळेवर शाळेत जाते. जो दररोज वेळेवर शाळेत जातो का त्यांनी दररोज वेळेवर शाळेत जाते? याचा अर्थ काय आहे? आम्ही दररोज वेळेवर शाळेत जाते. जाते येतं का आम्हीमध्ये? जाते काय आहे? एकच आहे. म्हणजे ती दररोज वेळेवर शाळेत जाते. सगळे आपण शब्द वापरून बघितले, पण काय आहे? ती हा शब्द काय आहे? परफेक्ट आपल्याला समजतो. म्हणजे ती दररोज वेळेवर शाळेत जाते.
तो असतो तर काय झालं असतं? तो दररोज वेळेवर शाळेत जातो. आम्ही जर वापरलं तर आम्ही दररोज वेळेवर शाळेत जातात. पुढं बघा, कावळे झाडावर बसले, कावकाव करू लागले. कावळे झाडावर बसले आणि काय करायला लागले ते? काय करू लागले ते? काय करू लागले? कावकाव करू लागले. बंटी आला, बाबाच्या मांडीवर बसला. बंटी आला आणि काय आहे? तो काय आहे? तो काय आहे? मांडीवर बसला. पुढं बघा, गुरुजी मुलांना म्हणाले, फिरायला येणार का? गुरुजी मुलांना म्हणाले का, तुम्ही काय आहे? फिरायला येणार का? तुम्ही हे त्याचं उत्तर आहे. पुढील वाक्यातील सर्वनाम कोणते? संगीता फातिमाला म्हणाली, संगीता फातिमाला म्हणाली, तू आणि मी बागेत जाऊ. याच्यामध्ये तू आणि मी काय आहे? याच्यामध्ये तू आणि मी आहे का? फातिमा एक आहे, मी आहे, क म्हणाली आहे आणि तू, म्हणजे मी आणि तू काय आहे? सर्वनाम आहे. मी मध्ये ब आहे आणि तू मध्ये ड आहे, म्हणजे ब आणि ड बघायचं उत्तर, ब आणि ड म्हणजे पहिलं हे उत्तर काय बरोबर आहे. मग हे पहिलं काय आहे? इथं गोल करायचं आहे. अशा पद्धतीचं सर्वनाम आहे. त्यानंतर आपण विशेषण पुढच्या भागात घेणार आहोत. आता तुम्ही सर्व मुलांनी सर्वनाम आहे हे एका वहीमध्ये लिहून घ्यायचं आहे. तू, तो, ती, ते, त्या, तुम्ही, मी, आम्ही, हा, ही, हे, ह्या, जो, जी, जे, ज्या, कोण, काय, आपण, त्यांना, आम्ही, हे पाठांतर करून हे काय आहे? सर्वनाम आहे. हे सर्वनाम तुम्हाला ओळखावं लागतील. याच्या आधी आपण नामाचा सराव केला होता, आता सर्वनामाचा सराव करणार आहोत. वाक्य वाचायची, त्याच्यातलं सर्वनाम ओळखायचं, त्याच्यानंतर आपण विशेषण घेणार आहोत आणि क्रियापद घेणार आहोत. तोपर्यंत हा व्हिडिओ 2-3 वेळा शांतपणे ऐकायचा, वाचायचा, सर्वनाम हे देखील ओळखायचं आणि अशा पद्धतीची ही सराव परीक्षेची काय आहे तुम्हाला सराव करता येईल आणि जास्तीत जास्त वाक्य तुम्हाला सर्वनामाची ओळखता येईल. माझा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा आणि सर्वांना शेअर करा, ज्यांनी त्याची मदत होईल. जय हिंद, वंदे मातरम.